नमस्कार मित्रांनो, कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी आता इथून पुढे सुवर्ण दिन म्हणजेच की सोन्याचे दिवस लागलेले असंही म्हणला काही हरकत नाही. कारण की आता 1.5 लाखापर्यंत 2 लाखापर्यंत नाही बलकी 3 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी राज्य शासन करणार आहे आता असं दिसून येऊ लागले. कारण की काल पत्रकारांशी बोलत असताना जालना जिल्ह्यातील सिल्लोड विधानसभा मतदारसंघातील अब्दुल सत्तार जे विद्यमान आमदार आहेत तिथे म्हणजेच की ते महायुती भाजपाचे नेते आहे, भाजप शिवसेना महायुतीचे नेते आहे, त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे पत्रकारांशी बोलत असताना की आता राज्य शासन जे आहे की जवळजवळ 3 लाखापर्यंतच्या सरसकट कर्जमाफीच्या तयारीला लागलेलं आहे आणि येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी याची नक्कीच अंमलबजावणी आम्ही आणि आमचं सरकार करणार आहे आणि राज्य शासन करणार आहे असं त्यांनी खूप मोठं आश्वासन जे की पत्रकारांशी बोलत असताना दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये बहुतांश विचार केला असता तर 90% शेतकऱ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. जवळजवळ 70 ते 90% शेतकऱ्यांचा सातबारा याच्यात कोरा होणार आहे. कारण की 3 लाखाच्या वरचं कोणाचंही कर्ज नसेल, 3 लाखापर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज आहे आणि 3 लाखापर्यंतचं सरसकट कर्ज माफ करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता थोडक्यात जाणून घेऊया की नेमकं कितव्या सालातून कितव्या सालापर्यंतचं कर्ज राज्य शासन माफ करू शकते आणि जे बाकी राहिलेला जो 10,000 कोटी रुपयाचा निधी शासनाकडे अजून बाकी राहिलेला होता त्याचं काय झालं, या संदर्भातील संपूर्ण माहिती अगदी डिटेलपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया. तर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, राहिलेला 10,000 म्हणजेच की 10,000 कोटी रुपयाचे निधीचं पण शासन कर्जमाफी देणार आहे असं शासन म्हणजेच की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या मागच्या काही दिवसातच म्हणलेलं आहे. आणि काल पत्रकारांशी बोलत असताना भोकरदन म्हणजे सॉरी मित्रांनो, जालना जिल्ह्यातील सिल्लोड मतदारसंघातील विद्यमान आमदार अब्दुल सत्तार यांनी खूप मोठं असं आश्वासन दिलेलं आहे की राज्य सरकार आता याच्या कामाला लागले. जवळजवळ 2011 पासून ते तर 2016 पर्यंतची, सॉरी मित्रांनो 2014 पर्यंतची आणि 2014 पासून ते तर जवळजवळ 2016 पर्यंतची आणि 2016 पासून ते तर 2020 पर्यंतची अशी सरसकट 3 लाखापर्यंतची कर्जमाफी करू आणि आमचं राज्य शासन याच्यावरती आता कार्यरत आहे आणि याच्या वाटचालीस म्हणजेच की याच्या तयारीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असो किंवा त्या राज्य शासन असो लागलेलं आहे असं त्यांनी सविस्तर आढावा कालच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ 3 लाखापर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार ही खूप मोठी आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. कारण की गेल्या मागच्या अनेक दिवसापासून शेतकरी कर्जबाजारी आहे, शेतकऱ्यांना परत बँका कर्ज देऊ लागला, यालाच अनुसरून परत राज्य शासन कर्ज देणार म्हणजेच की त्यांचं माफ करणार आहे. आता कर्जमाफीच्या ह्या हालचाली तर चालू झाल्या, आता याला वाव कधी भेटणार याच्या संदर्भातील थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता येणाऱ्या म्हणजेच की 2.5 ते 3 महिन्यामध्येच विधानसभा, आगामी विधानसभा आहे, त्याच्या आचारसंहिता आहे की 3 महिन्यापूर्वीच आता लागणार आहे आणि विचार म्हणजेच की आचारसंहिता लागण्यापूर्वीच हे सर्व काही कामे जे की राज्य शासन नक्कीच करेन असं पण आश्वासन जे आहे की अब्दुल सत्तार यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेलं आहे. आणि ही खूप मोठी आनंदाची बातमी सर्व कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी आहे, कारण की बहुतांश शेतकऱ्यांचं जवळजवळ 2011 पासून त्याचं कर्ज आहे.
तर 2016पर्यंत म्हणजेच मागील काहींचं जे 2019मध्ये किंवा 2017मध्ये कर्जमाफी झाली होती, बहुतांश विचार केला असता तर 25 ते 30% शेतकरी त्याच्यापासून वंचित आहे. जवळजवळ 90% शेतकऱ्यांचा सातबारा त्यावेळेस कोरा झाला होता, ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना त्यांनी 2019मध्ये ती कर्जमाफी केली होती. त्याच्या माध्यमातून जवळजवळ 90% ते 92% शेतकऱ्यांचा जवळजवळ 2 लाखापर्यंतचा सातबारा कोरा झाला होता. परंतु बहुतांश शेतकऱ्यांचा म्हणजेच की राहिलेला उर्वरित 25 ते 30% किंवा 10 ते 12% शेतकऱ्यांचा जे वंचित राहिलेले होते त्यांना पण आता ह्या कर्जमाफीत लाभ भेटणार आहे. म्हणजेच की विचार केला असता तर छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत आता ही कर्जमाफी करण्यात येणार आहे. कारण की 2017मध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणजेच की देवेंद्र फडणवीस हे पदावरती असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत 1.5 लाखापासून ते 2 लाखापर्यंत कर्जमाफी केली होती. त्याच योजनेअंतर्गत आता 2024 वर्षामध्ये की छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत ती कर्जमाफी करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचा जवळजवळ 3 लाखापर्यंतचा सातबारा त्याच्यात कोरा होणार आहे. आता जे पुनर्गठन शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्याचं काय झालं, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जवळजवळ 2020 पासून पुनर्गठन केलेलं आहे किंवा मागील पण पुनर्गठन आहे, तर पुनर्गठन पण त्याच्यात माफीत 100% बसणार आहे शेतकऱ्यांना. कारण की 3 लाखापर्यंत जर कधी कर्जमाफी झाली तर त्याच्यात पुनर्गठित कर्जही माफ करण्यात येतं. कारण की पुनर्गठन कर्ज जे की पीक कर्जाचं शेतकऱ्याने जे की पुनर्गठन केलेलं असतं, तर असं विचार केला असता तर 3 लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ करण्यात येणार आहे आणि परत शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्याकरता पात्र ठरवण्यात येणार आहे. जवळजवळ शेतकरी मित्रांनो आता जुलैच्या एंडिंगपर्यंत किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला किंवा ऑगस्टच्या 15 ते 20 तारखेपर्यंतचं कर्जमाफीच्या पहिल्या याद्या लागणार आहे आणि त्या याद्यामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर येणार आहे. जर कधी ह्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला थोडकी खोटी वाटत असेल किंवा याच्यावर भरोसा वाटत नसेल तर एक ॲग्रोवन म्हणून एक खूप मोठं चॅनल आहे, जवळजवळ त्याच्यावरती 4 लाखापेक्षा पण जास्त सबस्क्रायबर्स आहे, तर त्यांनी पण काल एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता कर्जमाफीच्या हालचाली सुरुवात झालेला आहे, तर त्याच्यावरती पण तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि ती माहिती सविस्तर बघू शकता. जर कधी तुम्हाला ह्या व्हिडिओतली माहिती खोटी वाटत असेल तर बहुतांश लोक म्हणजेच की निगेटिव्ह कमेंट करतात, त्यांच्याकरता हे सांगू लागलं. तर शेतकरी मित्रांनो ही खूप मोठी आनंदाची गुड न्यूज सर्व शेतकरी मित्रांसाठी होती, सर्व शेतकरी बांधवांसाठी होती. आता 50,000 प्रोत्साहन पर याचं काय झालं, कारण की मागील काही व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की 50,000 प्रोत्साहन जे की राज्य शासन म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून इन्सेंटिव्ह 50,000 रुपये शेतकऱ्यांपर्यंत देण्याचं काम म्हणजेच की एकनाथ शिंदे करणार, याचं काय झालं तर शेतकरी मित्रांनो ते सध्या पण चालू आहे आणि पुढे पण चालू राहणार आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांना त्याचा लाभ भेटलेला 50,000 रुपये इन्सेंटिव्ह म्हणजेच की जे चालू बाकीदार आहे अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन राज्य शासन देखील देऊ लागले, कायमस्वरूपी देऊ लागले. तर याचं काही टेन्शन घेण्याचं काही म्हणजेच की अडचणीचं काम नाही. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला मात्र लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल Yogesh Pable 2.0 नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.